आता नको बघायला. अरे पण बघा ना, फक्त पावसाचं पाणी फक्त 5 फूट ते 10 फूट जातं. का तर मी 3700 फूट आज जमिनीत पाण्याचं काम करत गेलेलं आहे. 50, 60, 70 फुटापासून पाणी खरं ठरलं जातं. त्याला म्हणायचं खरं पाणी लागलं. की बाबा इथं पाणी, तिथं खून मी कशी करतो की माझ्या डोळ्याच्या ह्याच्यावर आणि डाव्या पायात करंट आल्यानंतरच मी पाणी आणू शकतो. तो किंवा कोणाचं लग्नाचं अडचण असेल, कोणाची घराची अडचण असेल, कोणाची मुलाची अडचण असेल, कोणाचं कशाची पण अडचण, ती माझ्याकडे घेऊन मी त्यांना त्याचा सॉल्व्ह करू शकतो. माती आहे तर पश्चिम, दक्षिण, उत्तर ह्या भागाचे जर 4 कोपऱ्याची 4 माती आणल्या तर मी त्याच्यावर पण तुम्हाला सोल्युशन मी देऊ शकतो. पाणी कुठे लागेल, काय लागेल.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
शेतकरी म्हटलं की अडचणी आणि अडचणीतनं मार्ग काढणार नाही तो शेतकरी कसला? अर्थात शेती करताना मशागत आली, बी बियाणं आलं, अवजार आली, त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे तो शेतकऱ्याला शेताचं पाणी. हे शेताचं पाणी देत असताना हे पाणी बोर असेल, विहीर असेल किंवा नदी असेल, या स्रोतातून शेतकऱ्याला घ्यावंच लागतं. मग बहुतांश शेतकऱ्यांना बोरवेल आणि विहीरसाठी फेस करत असताना भूजल पातळी महत्वाची ठरते. मग ही भूजल पातळी किती असावी हे वेगवेगळे जरी मानकं असली तरी आपल्याला पाणी लागणार का, लागणार असेल तर ते आपल्या शेतात कुठे लागणार, यासाठी कुणाला बोलवायचं, शाश्वत असं काय आहे का नाही, असा प्रश्न शेतकऱ्यांना पडत असतो. याच प्रश्नाचं उत्तर घेऊन मी आलोय तुमच्या समोर. माझ्यासोबत आहेत भूजल अधिकारी पांडुरंग साळुंखे सर, तुमचं सहर्ष स्वागत. सध्या त्यांची ओळख करून द्यायची झाली तर तब्बल 15,000हून जास्त शेतकऱ्यांच्या जीवनात त्यांनी पाणी आणत चैतन्य फुलवलंय. त्यांचा संसार फुलवलाच आहे तो याच पाण्याच्या माध्यमातून. जन्मतः ते अपंग असले तरी त्यांनी अनेकांना पाणी पातळी आणि पाण्याचा योग्य मार्गदर्शन करत योग्य वाटेवर आणले. त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. आज या व्हिडिओमध्ये नेमकं भूजल पातळीवर काम करत असताना नेमकं कसं करतात, गेल्या अनेक वर्षांचा तुमचा अनुभव आहे, तो अनुभव नेमका काय आहे आणि शेतकऱ्यांना तुम्ही नेमकं मार्गदर्शन करत असताना काय अडीअडचणी येतात, या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मला पहिला प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल की शेतकऱ्याला पाणी पातळी आणि बोरवेल आणि विहीर या संदर्भात मार्गदर्शन करत असताना नेमक्या काय कुठल्या गोष्टी आहेत ज्याच्यावर तुम्ही शेतकऱ्याला मार्गदर्शन करताय?
पाणी हा जे पाणी आहे तेही तुमचे साथी असतात, साथी असणार. पाणी हा पाणी असतं 50 फुटावर 60 फुटावर. तुम्ही बाकी माणसं म्हणतात की जमीन म्हणजे आता पाऊस पडलाय आता नको बघाय. अरे पण बघा ना, फक्त पावसाचं पाणी फक्त 5 फूट ते 10 फूट जातं. 40, 50, 60, 60 पासून पाणी धरायचं खरं ठरलं जातं. हा पाणी म्हणजे ह्याच्यात 60-70च्या आसपासचं पाणी खरं ठरलं जातं. तेव्हा ही 40 लागलं तर पाणी लई लागले, ही त्याला खरं पाणी ठरलं जात नाही. ह्या शेतीतला एक अनुभव आहे मला. का तर मी 3700 फुटा जमिनीत पाण्याचं काम करत गेलेलं आहे. जमीन हा जमीन म्हणजे जमिनीतला 3700 फूट म्हणजे 3600 फूट तेवढं माझी टीप बघायची उरपाट्या बावलीनं, ही माझी अपेक्षा तेवढी. फक्त 50, 60, 70 फुटापासून पाणी खरं ठरलं जातं, त्याला म्हणायचं खरं पाणी लागलं. नाही तर 40 लागू दे 50 लागू दे, ह्याला पाणी खरं ठरलं जातं की आणि उन्हाळ्यात पाणी धरा देतो म्हणजे पाणी चालत नाही. 70 फुटावरला 80 फुटापासून पाणी हे खरं ठरलं जातं की पाणी टिकाऊ राहतं, म्हणजे जन्मजन्मी टिकाऊ.
म्हणजे ते पाणी जात नाही शक्यतो.
जात नाही, शक्यतो जात नाही म्हणजे नाहीच जात, 100% जात नाही ते पाणी.
आता आपण पाणी बघताय, नेमकं काय कुठल्या गोष्टी गृहीत धरताय, नेमकं कसं ते फिक्स करताय की इथं पाणी आहे किंवा इथं पाणी नाही, किंवा नेमकं त्याची काय मानकं आहे, काय परिमाण आहे ते?
पाणी आहे, फक्त पाणी म्हणजे मला एका डोळ्यानं दिसलं त्या पाण्यात मी त्यांना सांगतो की बाबा इथं पाणी आहे. तिथं कोण मी कशी करतो की माझ्या डोळ्याच्या ह्याच्या आणि डाव्या पायात करंट आल्यानंतरच मी पाणी आहे म्हणून सांगतो, तोपर्यंत मी सांगत नाही.
म्हणजे जोपर्यंत तुमच्या ते लक्षात येत नाही तोपर्यंत तुम्ही सांगत नाही.
तो नाही सांगत.
साधारण महाराष्ट्रातल्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यात तुम्ही शेतकऱ्यांना भेटी दिल्या आहे?
मस्त रायगड केलंय, रत्नागिरी केलंय, सिंधुदुर्ग केलंय, मुंबई केलं, मस्त पाहिजे तिथे आज महाराष्ट्र फिरलं,
महाराष्ट्रभर तुम्ही हे मार्गदर्शन करता.
मार्गदर्शन केलं. 15,000 कुटुंबांना सुखी समाधान ठेवून त्याच्या अगोदर त्याच्या पण भरपूर झाले असते, म्हणजे 15च अधिक नाही, 50च्या आसपास पण झाले असते. माझं आता वय 41 42 वय आहे, तिथं असं घातले 42 वय आहे माझं. लहानापासून वयाच्या चौथ्या वर्षापासून बघायचं मग आता ते किती झालं असं म्हणजे सांग.
म्हणजे खूप साऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही नेमकं याचं कारण काय आहे?
खूप खूप खूप.
तुम्ही शेतकऱ्यांना मदत करताय, नेमकी आवड म्हणून करताय का काय छंद म्हणून करताय, कशासाठी?
नाही, मला शेतकऱ्यांना आवड म्हणून नाही, एक शेतकऱ्याला तुम्ही भाकरी करताय त्याला पाणी लागतं, तुम्ही कालवण करताय त्याला पाणी लागतं.
बरोबर.
आपण पाणी पितो तेव्हा आपलं नरडं सुकलं असतं तर पाणी मागतो का नाही? कुठं जर गेलं तर बाटली घेताच का नाही?
बरोबर.
तो पाण्याचा हा मार्ग मला एक आवडला छंद म्हणजे आवडला मला परमेश्वरानं सद्बुद्धी विठ्ठलानं दिल्या त्याची मी
आता तुमचं नाव बी पांडुरंग आहे आणि शेतकऱ्याच्या जीवनात तुम्ही आनंद पण फुलवताय.
हा. बरोबर.
शेतकऱ्याच्या अडीअडचणीत पण तुम्ही मदत करताय, नेमकं समुपदेशन करताय असं समजलं मला. नेमकं काय आहे तुमचा अनुभव आहे या संदर्भात?
मला परमेश्वराची सद्बुद्धी म्हणजे मला डोळ्याच्या नजरेवर आणि माझ्या अंतरानुभव म्हणजे जन्मस्थ मला अनुभव आहे, त्याच्यावर मी सगळ्या मार्गदर्शन त्याच्या सोडून काढून टाकतो. म्हणजे प्रत्येकाला काही अडचण असेल किंवा कोणाची लग्नाची अडचण असेल, कोणाची घराची अडचण असेल, कोणाची मुलाची अडचण असेल, कोणाचं कशाची पण अडचण असेल, ती माझ्याकडे घेऊन मी त्यांना त्याचा सॉल्व्ह करू शकतो आणि मार्गदर्शन सांगतो. विठ्ठलानं मला देणगी दिल्या, त्या विठ्ठलाच्या देणगीत मी सोपान करतो.
आम्हाला एक दोन उदाहरणं सांगा नेमकी कुठल्या माणसाला तुम्ही कसं मार्गदर्शन केलं आणि तो त्याच्या जीवनात आनंद फुलला, काय नेमक्या अडचणी होत्या, तुमच्या लक्षात राहणारे 2-3 उदाहरणं सांगा.
आता आपल्या सांगली जिल्ह्यातले पतंगराव कदम ते आहेत नाही, म्हणजे स्वतः पतंगराव कदम माझ्याकडे स्वतः आलेले राष्ट्रपती, म्हणजे तेव्हा सोनिया गांधी ते आलेले, तेव्हा मला त्यांनी एक प्रश्न विचारला होता, ह्या शेतामध्ये आम्ही 30 फूट 40 फूट 50 फूट जरी आम्ही ते खोदलं तरी माती पिवळी निघते, ह्याला काय करावं? तर त्यांना मी सांगितलंय भूमिपूजन करा, पण माती पिवळी निघते तर कारखान्याच्या सोनहिरा साखर कारखाना नाव टाका, आता चालू आहे, तो बंद होणार नाही कधी आयुष्यात. मी सांगितले म्हणजे तो सोनहिरा साखर कारखाना आहे. ह्यो मुद्दा
मग थोडक्यात पतंगराव कदमांची आणि तुमची चर्चा झाली
स्वतः माझ्या समोर आलेले ते चर्चा झाली,
आणि या चर्चेतनं तुम्ही त्यांना ते मार्गदर्शन केलं.
त्यांना मार्ग दिला आणि त्याला मी मंजुरी दिली, त्यांनी मला पण त्याचा लाभ दिला. लाभ दिला म्हणजे आपलं त्यांनी भारती विद्यापीठाने संचालक करून कोर्टातून घेतलं, हे मला त्यांनी साथ दिली.
बर, आता कोल्हापूर जिल्ह्यातील जसे तुम्ही महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यांमध्ये फिरला तसे कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत. कुणाला भूजल पातळी बघायची आहे, कुणाला पाणी बघायचं आहे किंवा कुणाला विहीर मारायची आहे, तर त्यांना नेमकं कसं तुम्ही मार्गदर्शन करणार?
मोबाईल नंबर दिला नाही, त्या नंबरवरती कॉल करावा. ते कॉल केल्यानंतर मी तुमच्या आपण मी बिनधास्त येऊ शकतो तुमच्या.
म्हणजे तुम्ही फोन केल्यानंतर येऊ शकता त्या ठिकाणी.
हा, येऊ शकतो.
आता एवढा सगळा तुम्ही डोलारा सांभाळताय, पण तुम्ही भूजल अधिकारी आहे, मग ते कसं सांभाळताय? एक तर एवढा सगळा व्याप आहे, दुसऱ्या बाजूला तुम्ही भूजल अधिकारी म्हणून पण काम करताय.
मला कसं आहे, शनिवार रविवार गाठून मी आपले हे काम करतो, अनेक इतर काम करतो. मला काही गोष्टींना आवड आहे, ती निवड मी करतोच. मला कोणाचा अडवायचा अधिकार नाही. मी जनतेला सुखी समाधान ठेवू शकतो.
म्हणजे तुमची आवड आहे म्हणून थोडक्यात हे सगळं तुम्ही करताय.
निवड करतो, हो करतो.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना जर भूजल पातळी बघायची झाली तर तुम्हाला कसं भेटायला पाहिजे किंवा काय,
मोबाईल नंबर असेल त्या मोबाईलवरती फोन करा किंवा माझ्याकडे काय असेल तर अडचण असली तरी मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. त्या कॉन्टॅक्टवर तुम्ही या माहिती तुम्हाला पत्ता सांगता देऊ शकतो, तिथं तुम्ही येऊ शकता, त्याची मी सोय करू शकतो. फार तर नसेल तर माझ्या घरी या. माती व माती जरी माझ्यापाशी तुम्ही शेतीची घेऊन आला तर जमिनीत माती घेतो तर पश्चिम, दक्षिण, उत्तर ह्या भागाचे जर चार कोपऱ्याची चार माती आणल्या तर मी त्याच्यावर पण तुम्हाला सोल्युशन मी देऊ शकतो. पाणी कुठे लागेल, काय लागेल, मातीवर पण परीक्षण करू शकतो.
म्हणजे माती बघितल्यानंतर सुद्धा तुमच्या लक्षात येते की
येते, लक्षात माझ्या येते. आणि
तुम्ही एके ठिकाणी माहिती देताना म्हणले की 100 वेलला बोरवेलला पाणी दाखवल्याबद्दल तुमचा सत्कार केला गेला. नेमकं काय होतं ते कसं सांगा?
महाराष्ट्रात माझ्या आपल्या सातारा जिल्ह्यातनं माझा सत्कार घेतलेला आहे 100 वेळा.
100 बोरवेल सक्सेस झाल्यामुळे
हा, सक्सेस झाल्यामुळे पहिल्यांदा एकाच ठिकाणी असं प्रत्येक सगळे एका ठिकाणी अशी 100 माणसं होती. त्या 100 माणसांनी मला ती एकाच वेळ म्हणजे दररोज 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 7-10 दिवस बोर मारले, त्या 100 बोरला पाणी लागलं म्हणून माझ्या महाराष्ट्र म्हणजे सातारा जिल्ह्याच्या ह्यांनी सत्कार केला.
सत्कार केलाय. आपण पाहिलं असेल, आपण अशा एका अवलियाला भेटलोय ज्यांना अनेक शेतकऱ्यांच्या जीवनात पाण्याच्या रूपानं चैतन्य फुलवलंय, त्यांचा संसार फुलवलाय. राज्य शासनाच्या जलसंपदा विभागात देखील ते आजच्या घडीला कार्यरत आहेत. वेळ पडली तर शेतकऱ्यांसाठी, या समाजासाठी मी राजीनामा देईन आणि पूर्ण वेळ एक काम करेन असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देऊया आणि इथेच पूर्ण विराम घेऊया. धन्यवाद.